प्रश्न आहे, भारतातील गीर हे महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत, पर्याय ए आंध्र प्रदेश, बी कर्नाटक, सी गुजरात आणि डी महाराष्ट्र. भारतातील गीर हे महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे सी गुजरात. प्रश्न आहे, भारतातील कच्छ अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत, पर्याय ए राजस्थान, बी ओडिशा, सी केरळ आणि डी गुजरात. भारतातील कच्छ अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी गुजरात. प्रश्न आहे, नागार्जुन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? नागार्जुन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए गुजरात, बी कर्नाटक, सी राजस्थान आणि D Andhra Pradesh. A Gujarat, B Karnataka, C Rajasthan, D Andhra Pradesh. आणि बरोबर पर्याय आहे डी आंध्र प्रदेश. प्रश्न आहे, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? सागरेश्वर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी ओडिशा, सी महाराष्ट्र आणि डी छत्तीसगड. रामेश्वर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न आहे, शरावती अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? शरावती अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी ओडिशा, सी बिहार आणि D Rajasthan. A Karnataka, B Odisha, C Bihar, D Rajasthan. आणि बरोबर पर्याय आहे ए कर्नाटक. प्रश्न आहे, राधानगरी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? राधानगरी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी गुजरात, सी महाराष्ट्र आणि डी आंध्र प्रदेश. राधानगरी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी महाराष्ट्र.
प्रश्न आहे, चिल्का अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? चिल्का अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए राजस्थान, बी ओडिशा, सी केरळ आणि D Gujarat. A Rajasthan, B Odisha, C Kerala, D Gujarat. आणि बरोबर पर्याय आहे बी ओडिशा. प्रश्न आहे, दाचीगाम अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? दाचीगाम अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए मिझोराम, बी जम्मू काश्मीर, सी महाराष्ट्र आणि डी केरळ. दाचीगाम अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी जम्मू काश्मीर. प्रश्न आहे, गौतम बुद्ध अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गौतम बुद्ध अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि पर्याय आहेत पर्याय ए मिझोराम, बी महाराष्ट्र, सी बिहार आणि D Odisha. A Mizoram, B Maharashtra, C Bihar, D Odisha. आणि बरोबर पर्याय आहे सी बिहार. प्रश्न आहे, चपराळा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? चपराळा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी महाराष्ट्र, सी आंध्र प्रदेश आणि D Chhattisgarh. A Karnataka, B Maharashtra, C Andhra Pradesh, D Chhattisgarh. आणि बरोबर पर्याय आहे बी महाराष्ट्र.